मध्यम लहरी 1305 किलो हर्ट्सवर Akashwani चं हे Parbhani केंद्र आहे. श्रोतेहो, सकाळचे 6:05 झाले आहेत. प्रसारित करीत आहोत नमस्कार Parbhani अंतर्गत विचारशलाका हा कार्यक्रम. कार्यक्रमात आज ऐकूया प्रजासत्ताक दिन याविषयी प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार.
लोकशाहीचे रक्षण आपुले संविधान, लोकशाहीचे रक्षक आपुले संविधान, करती हे भारतीयांचा सदैव उद्धार. शतकोटी नमन त्या, शतकोटी नमन त्या महान शिल्पकारास. श्रोते हो, आज भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 75वा वर्धापन दिन. खऱ्या अर्थाने भारतीय लोकशाहीचा मूलमंत्र आणि भारतीय जीवनमानाचे प्रतीक असलेल्या संविधानाचे हे अमृत महोत्सवी वर्ष. अनेक थोर क्रांतीवीरांच्या पुरुषार्थाने आणि त्यांच्या बलिदानाने भारत झाली, परंतु या भारत देशाला खऱ्या अर्थाने सुविकसित होण्यासाठी आणि प्रगत होण्याकरिता संविधानाची आवश्यकता होती. संविधान म्हणजे खऱ्या अर्थाने सम्यक विधान, ज्या सम्यक विधानाने या भारतातील असंख्य नागरिक सुखासमाधानाने आनंदाने राहणार होते, स्वातंत्र्याची फळे आस्वादन करणार होते. म्हणूनच स्वातंत्र्याची स्वराज्यात रूपांतर करण्यासाठी एका महान आणि विचारयुक्त अशा संविधानाची गरज होती. म्हणूनच स्वतंत्र व सार्वभौम राज्याला राज्यघटना निर्मिण्याकरिता प्रयत्न सुरू झाले. यासाठी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली घटना समितीचे कार्य सुरू झाले. 29 ऑगस्ट 1947 रोजी घटना समितीने मसुदा समितीची स्थापना केली. या समितीच्या अध्यक्षपदी थोर कायदे तज्ज्ञ, महान समाजसुधारक, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या निष्णात व्यक्तिमत्वाची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यात आणखीन 7 जणांचा समावेश करण्यात आला. या समितीत जवळपास 292 निष्णात अभ्यासू सदस्य होते. या समितीचे जवळपास 2 वर्ष 11 महिने 18 दिवस कामकाज चालले. या कालावधीत घटना समितीच्या 18 बैठका पार पडल्या. राज्यघटनेच्या मसुद्यावर 114 दिवस सविस्तर चर्चा आणि विचार विनिमय घडून आला. 26 नोव्हेंबर 1949 रोजी घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संविधानाची प्रत सुपूर्द करण्यात आली आणि शेवटी 26 जानेवारी 1950 रोजी नवीन राज्यघटना लागू करण्यात आली. हो, हीच ती राज्यघटना म्हणजे हेच ते संविधान आता 75 वर्ष पूर्ण करत आहे. 75 वर्षाच्या कालावधीमध्ये भारत हे एक स्वतंत्र सार्वभौम प्रजासत्ताक गणराज्य म्हणून उदयास आले. आपल्या संविधानाचे वैशिष्ट्य म्हणजे हे संविधान खऱ्या अर्थाने समग्र विश्वामध्ये सर्वश्रेष्ठ मानले जाते. ही घटना लिखित स्वरूपाची आहे. यामध्ये 395 कलमे, 22 विभाग, एकूण 12 परिशिष्टे आहेत. अन्य देशाची इतकी मोठी घटना दिसून येत नाही. या 75 वर्ष कालावधीमध्ये घटना दुरुस्त्या करण्यात आल्या. राज्यघटनेतील काही कलमे वगळण्यात येऊन काही उपकलमे जोडण्यात आली. आपली ही घटना खऱ्या अर्थाने संमिश्र पद्धतीची आहे. मसुदा समितीने परिस्थितीला अनुरूप इतर देशातील श्रेष्ठ तत्वांचा अवलंब केलेला दिसून येतो. परिदृढ व परिवर्तनीय पद्धतीचा प्रयोग करण्यात आला आहे. हे लोकसत्ताक पद्धतीचा अवलंब घडवून आणणारे संविधान खऱ्या अर्थाने लोकांकडून म्हणजेच जनतेकडून निवडून आलेल्या सर्व भारतीय नागरिकांसाठी जीवनाचे वरदान ठरते. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क इत्यादी मूलभूत बाबी या घटनेची वैशिष्ट्ये आहेत. कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता प्रत्येकाने समानतेचा व्यवहार करावा. प्रत्येकाला सर्व प्रकारच्या स्वातंत्र्याचा अधिकार आहे, परंतु स्वातंत्र्याचे रूपांतर स्वैराचारात नको, यासाठी स्वातंत्र्याचा सदुपयोग होणे गरजेचे आहे असेही संविधानात म्हटले आहे. सांस्कृतिक असो, शैक्षणिक असो, हा मूलभूत अधिकार आम्हाला आपल्या संविधानाकडून तर मिळाला आहे. उद्योगांचे राष्ट्रीयकरण करणारे, त्याबरोबरच प्रत्येकाच्या जीविताचे रक्षण करण्यात समर्थ असलेले हे संविधान आहे. जनतेचे सार्वभौमत्व टिकून राहावे, जनतेकडून लोकप्रतिनिधींची यथायोग्य निवड करण्यात यावी, सन्मार्गाने सर्वांनी आनंदाने जगण्याचा प्रयत्न करावा. हे धर्मनिरपेक्ष म्हणजेच पंथनिरपेक्ष राष्ट्र आहे. या 75 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या भारत देशाच्या या संविधानाने आम्हास खऱ्या अर्थाने आनंदाने बंधुत्वाने जगण्याचा मार्ग मोकळा केला. सामाजिक न्याय, आर्थिक स्वातंत्र्य, राजनैतिक स्वातंत्र्य, विचारांची अभिव्यक्ती करणारे स्वातंत्र्य, बंधुत्वाची समानतेची भावना देणारे हे संविधान खऱ्या अर्थाने आम्हा देशवासियांसाठी दीपस्तंभाप्रमाणे आहे. या संविधानाच्या तत्वांचा अवलंब करून प्रत्येक भारतीय चांगल्या प्रकारे जगण्याचा आणि आनंदाने राहण्याचा प्रयत्न केला, तसेच या संविधानाचे रक्षण करण्यासाठी प्रत्येकाने पुढाकार घेतला तर निश्चितच हे अमृत महोत्सवी वर्ष शतवर्षांच्या शताब्दीच्या मार्गाकडे अतिशय यशस्वीपणे मार्गक्रमण करेल, हाच खऱ्या अर्थाने आम्हा सर्वांना विश्वास राहतो. जय संविधान, जय भारत माता.
श्रोतेहो, विचारशलाका या कार्यक्रमात आज आपण प्रजासत्ताक दिन याविषयी प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार ऐकले. श्रोतेहो, विचारमंथनाचा हा कार्यक्रम Akashwani च्या Parbhani केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.